नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
जळाला रे जळाला नागपूर करार जळाला म्हणत नागपूरच्या व्हेरायटी चौक येथे आज दिनांक 28 सप्टेंबर 2024ला विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या कार्यकर्त्यांनी नागपूर कराराची होळी केली. हा करार विदर्भाच्या जनतेसाठी फसवा करार ठरला असून याच करारामुळे पश्चिम महाराष्ट्राने आजवर विदर्भाला लुटले आहे. म्हणून महाराष्ट्रवादी चले जाओ चा नारा देत स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी करण्यात आली. मोठ्या संख्येने या विदर्भाच्या आंदोलनात कार्यकर्ते सहभागी झाले होते. WH news bureau report, Nagpur.
Nagpur कराराची होळी आम्ही दरवेळेस करतो, कारण की तो फसवा करार आहे आणि वेगळं विदर्भ राज्यासाठी विदर्भ राज्य आंदोलन समिती, जय विदर्भ पार्टी सातत्याने लढत आहे. मी जय विदर्भ पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष अरुण केदार व विदर्भ आंदोलन समितीचा पूर्वचा अध्यक्ष म्हणून या माझ्या सर्व मित्रभावांसोबत आणि माझ्या पदाधिकाऱ्यांसोबत आज इथे होळी आम्ही संपन्न केली आहे. याच्यामागे एकच उद्देश आहे की हा फसवा करार आहे. त्यावेळेसचे जे मंत्री होते यशवंतराव चव्हाण, हे खूप मोठे होते, ते नेहरूच्या जवळचे होते आणि त्यांनी हे महाराष्ट्र घडून आणला. मुंबईची लढाई चालू होती, मुंबई कुठे द्यायची, महाराष्ट्रात की गुजरातमध्ये, पण ती त्यांनी फसवा करार देऊन महाराष्ट्रात आणली आणि आपलं वाटोळं केलं. CPN Berar असताना नागपूर हा राजधानी होती आणि आपला विदर्भ हा वेगळं राज्य होतं CPN Berar म्हणून. आणि हे असतानाही आपल्याला त्याच्यात मिळवलं महाराष्ट्रात, ही त्या दिवशी 1960ची दुर्दैवी गोष्ट आहे. आणि त्यामध्ये जो करार केला होता त्याचं पालनसुद्धा या लोकांनी केलं नाही. रिजनप्रमाणे 23% नोकऱ्या विदर्भाला देणार होते, त्या 60%ही दिल्या नाही, सिंचन दिलं नाही, काही व्यवस्था ज्या असतात शेतकऱ्यांच्या त्या दिल्या नाही आणि सुधारणासुद्धा केली नाही. उलट या सगळ्या पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी आपलं सर्व धनदौलत घेऊन ते संगीन झाले व आपल्याला विरोध केला. म्हणून आम्ही आता शपथ घेतली आहे की आम्ही एका परिवर्तन महासंग्राम समितीत सामील झालेला आहो. आम्ही शपथ घेतली आहे की जो विदर्भ की बात करेगा वही विदर्भ पे राज करेगा. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.